नमस्कार, मी एडवोकेट विशाल प्रभाकर साखरे, जिल्हा प्रवक्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सन्माननीय अजितदादा पवार साहेब गट. मी अ, आत्ता लाईव्ह चॅनलवरती, त्याचप्रमाणे आलेल्या आपल्या सोशल मीडियाच्या चॅनलवरील बातमी पाहिली. अ, उबाठा गटाचे अ, युवा सेनेचे तालु म्हणजे पदाधिकारी राकेश सूर्यवंशी यांनी जो आक्षेप नोंदवलेला आहे, तर तो आक्षेप अ, योग्य आहे, चुकीचं काहीही नाही आहे. आणि अ, सोशल मीडियाच्या माध्यमातून अ, मतदान दोन तारखेला असताना एक दिवस अगोदर जर चुकीचा व खोटा फेक एक्झिट पोल जर पसरवला जात असेल, तर ही अतिशय गंभीर बाब आहे आणि हा स्पष्टपणे आचारसंहितेचा भंग आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणारी ही हा प्रकार आहे. आणि अं, याबाबत अ, राकेश सूर्यवंशी यांनी जी काही तक्रार नोंदवली आणि त्यांनी इलेक्शन कमिशनकडून जी काय म्हणजे कार्यवाही करण्याच्या बाबतीत अ, म्हणजे अ, काम केलं, याबद्दल म्हणजे खरोखर हे आवश्यक आहे. परंतु आता दुसरी बाब मी या ठिकाणी सांगू इच्छितो की कसं आहे की हे अ, सीधी उंगली से घी निकलने वाला नाही आहे. एक गोष्ट सांगतो की हेच जे काय अ, ओमकार देशमुख जे आहेत निवडणूक निर्णय अधिकारी, यांना मी विड्रॉल ज्या दिवशी होता त्या दिवशी नगरसेवक पदाचा फॉर्म काढण्यासाठी मी व उमेदवार आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हे अ, त्या ठिकाणी गेलेलो होतो. आणि गेलेलो असताना गेलेलो असताना या अ, प- प्रकरणाच्या अनुषंगाने अ, स- सद्यस्थिती मी सांगू इच्छितो की आम्ही त्यांना ज्यावेळेस विचारलं की आम्ही नगरसेवक पदाचा फॉर्म विड्रॉ करत आहोत, तर हे महोदय यांना त्या गोष्टीतलं ज्ञान आहे का नाही मला तर शंकाच वाटली. आम्ही त्या ठिकाणी विचारलं सुद्धा की तुम्ही काय अभ्यास केला का नाही या गोष्टीचा. त्याप्रमाणे अ, त्यांना प्रश्नावली देखील आम्ही केली. आम्ही सांगितलं, आम्ही दोघंही ॲडव्होकेट आहेत आणि तुम्ही जर असं जर करणार असेल तर तुम्ही काय सांगताय, तुम्हाला सुद्धा यातलं नॉलेज दिसत नाही. आणि त्यावेळी त्यांनी अतिशय संशयास्पद कृत्य केलं. व्हिडिओ शूटिंग त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि व्हिडिओ शूटिंग उपलब्ध असताना अ, त्यांनी अ, ज्यावेळेस आम्ही प्रश्न विचारायला चालू केले की त्यांनी फोनवरती कोणाला तर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे त्यांनी खाजगी म्हणजे मागील कॅबिनमध्ये जाऊन त्यांनी अ, कुणाशी तरी संपर्क करून बोलून आले आणि वास वस्तुस्थितीमध्ये आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की आम्हाला मूर्खात वगैरे काढू नका, लक्षात ठेवा म्हणलं की परत तुम्हाला सगळं हे फेस करायचंय.
आणि तुम्ही काय सांगता, तुम्हाला प्रक्रियेचं नॉलेज नाही, कुठल्या गोष्टीची माहिती नाही आणि निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तुम्ही आपण बसला तिथं. तुम्ही ज्यावेळेस प्रक्रिया चालू असताना, उमेदवार प्रश्न विचारत असताना आपण त्या जागेवरनं उठून इतरांना फोन लावणं, मागे गपचूप जाऊन केबिनमध्ये बोलणं आणि ही सगळी व्हिडिओ शूटिंग आहे. समोर सगळे पदा कर्मचारी बसलेले होते. मी स्वतः प्रतिनिधी म्हणून उमेदवारासोबत हजर होतो आणि मी त्यांना सांगितलं की मी फक्त प्रभाग क्रमांक नऊ मधला फॉर्म विड्रॉ करत आहे आणि तुम्ही कशासाठी विचारणा करताय? कारण का की नगराध्यक्ष पदा प- पदाच्या फॉर्मची उमेदवारी अर्जाची प्रक्रिया आणि सदस्य पदाची प्रक्रिया ही दोन्ही वेगवेगळी आहे. वस्तुस्थितीमध्ये विड्रॉल जर करायचा असेल तर नगराध्यक्ष पदासाठी वेगळा विड्रॉल द्यायला पाहिजे, नगरसेवक पदासाठी वेगळा विड्रॉल द्यायला पाहिजे. ह्या सगळ्या बाबी आम्ही त्यांना समजावून सांगायच्या. म्हणजे तुम्ही जे काही निवडणूक निर्णय अधिकारी बसवलेत हे नेमकं संशयास्पद दिसतंय आणि आता बास झालं ह्या गोष्टी. आता गुन्हा तर नोंद करणार, आता गुन्हा तर मीच नोंद करायला हो, मी आम्ही फिर्याद बी देणार आहोत. फक्त हे सांगतोय मी जनतेला की असले असले जर परिस्थिती असेल आणि अ, लोकशाही जर धोक्यात आणणार असतील तर असं समजायचं नाही की आपण काय करायला लागलो. आणि एवढंच नाही तर मी माझ्याकडे रिसिव्ड कॉपी आहे, मी तिथले व्हिडिओ शूटिंग मधली आतमधली आणि सगळ्या क्लिप मागवलेल्या आहेत त्याच दिवशी आणि त्या दिवशी मी अर्ज दिलाय, माझ्याकडे पोच आहे, तरी देखील आज तागायत त्यांनी दिले नाहीत. का बरं दिले नाहीत ही सांगायची गरज नाही. कसं घ्यायचंय, कुठून घ्यायचंय मला समजतंय आणि तुम्ही गपचूप देणार आहेत का नाही तेवढं मला सांगा. आणि तुम्हाला आजपासून अल्टिमेटम देतो मी की लवकरात लवकर जरी व्हिडिओ क्लिप आणि व्हिडिओ शूटिंग दिलं नाही आणि यांचे C D R S D R, ह्यांना फोन कोणाचा आला होता, ह्यांनी कुणाशी संपर्क केला, ह्या सगळ्या बाबी आमच्या समोर आल्या पाहिजेत. तर या गोष्टीच्या अनुषंगानं आम्ही लेखी तक्रार देणार आहोत, सायबर गुन्ह्या अ, शाखेला देणार आहोत, कलेक्टरला पण देणार आहोत. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.